यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 17 डिसेंबर 2024 रोजी तुम्हाला मी धुळ्यामधील बैल बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, खूप दिवसानंतर धुळ्याचा बैल बाजार दाखवतोय, कारण की ज्या दिवशी नेमका मंगळवार असतो त्या दिवशी चाळीसगावमध्ये बबलू सोनवणे यांची जी नवीन म्हैसूर वासरांची गाडी येत असते ती दर मंगळवारी येत असते, म्हणून मी तिकडे असतो नेहमीच. पण आज चला या हप्त्याला त्यांची आठवड्याला गाडी नाही आहे, तर आपण धुळ्यामध्ये आलेलो आहे. तर तुम्हाला आजचा जो बाजारभाव असणार तो नक्कीच दाखवतो. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या काही कमेंट्स असतील ते सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या अशी नवीन नवीन व्हिडिओ होतील. तर चला मित्रांनो, सुरुवात करू व्हिडिओला. द्या काय म्हणता? तर मित्रांनो, आता ही दावण तुम्ही बघा, खिल्लार गावरान खिल्लार आहे, इकडे खिल्लार आहे. किसकी आहे? आओ बी रागे. मित्रांनो, जापी शिरदानाची अखिल शेठ यांची.
नमस्कार आकाश दादा, लय दिवसात आले हो.
नमस्कार नमस्कार. हो हो.
ते कायमचे चॅनल लोक नाही पाहू राहिले आपल्याकडे आता.
<laughs> नाही <laughs> चला, ये काय किंमत सांगता याची?
नाही ना. यांची 1.11.
1.11.
हो.
दाताला करदात?
कर्जातला बाया माणसाची गॅरंटी की बैलांना.
बरं, सगळ्यांची गावरान खिल्लार आहे.
गावरान बैल आहे.
ओके. तर मार्क्यापाशी सगळी गॅरंटी राहील.
सगळी गॅरंटी आपली.
काय लागली बाजारात मागणी?
नाही, मागू राहिले 77.
77ला. काय अपेक्षा आपलीवाली?
करून टाकू कमी जास्त, एवढं काय.
बरं, गिऱ्हाईकाला वापस हे माळवी आपले.
गिऱ्हाईक आल्यावर वापिस नाही ना आम्ही. हो.
काय सांगता यांचं?
यांना 41चा भाव दिला ना.
जोडी तिकडची का इकडची?
कोणते बी लावा.
कोणती बी लावा.
हो.
41,000 नाही हा.
हां.
बरं मित्रांनो, 41ला एक का दोन?
एक.
41ला एक. मित्रांनो, 41,000ला एक, 32ला कोणता बी घ्या.
यांना 32ला देऊन देऊ. 32ला कोणता बी घ्या. चॅनल तो लाल तर 31ला कोणता बी घ्या.
चॅनल मार्फत आले तर 31,000ला कुठलाही घ्या. बरं, हां चला इकडं.
हा पाय ना.
हां, यांचं सांगा, दाताला सहा सहा का करतात?
सहा सहा जाते.
सहा सहा आहे का? बरं, काय किंमत?
यांची 91.
91.
हो.
लागली काय मागणी?
हो, 71ला मागू राहिले.
71ला मागताय. बरं, काय अपेक्षा आहे शेट आपल्यावाली?
देऊन टाकू 1000 2000 वाढलं ते तुमच्या चॅनल तो आले.
बरं, 71चे 1000 2000 वाढले तर देऊन टाकशाल. बरं, कामाची फुल गॅरंटी राहील.
हो, ते दिले दोन.
हे दोन दिले का?
हो, 41ला.
41ला दोघी दिले का?
हो.
बरं मित्रांनो, 41,000 दोघी दिले. हा एक बघून घ्या इकडनं, त्याच्यानंतर हा इकडनं बघा. बरं, किती जोड्या या आठवड्याला आपल्याकडे?
आपल्याकडे सगळे 11 बैल होते.
11 बैल होते, दोन दिले का?
हो, दोन दिले. हो, आपल्याकडे बाकी तो एक उभा तिकडे.
बरं, तिकडे मित्रांनो हा एक इकडे उभा आहे. बरं, तर मयूर सैंदाने पहिली कमेंट, राम राम भाऊ.
राम राम
तर आता ही इकडची धावण दिसते, किरण भाऊ दिसते, पण किरण भाऊ
बैलाला ते तुम्ही ऐकलं तुम्ही
भाऊ नमस्कार. किती बैल आपल्याकडे आज?
आपल्याकडे सात बैल आहे.
7 आहेत का? बरं, या जोडी आपल्या आहेत?
हो.
हा, काय सांगताय मोठी जोडीचं?
यांचं सांगायला 91,000.
सांगायला 91,000. मित्रांनो, यांची सांगायला 91. दाताला पूर्ण असतील हा?
हो, करदात.
करदाते का? बरं, कामाची गॅरंटी सगळी ना?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. बरं, काय लागली बाजारात मागणी?
नाही अजून तर.
हां, नाही का?
अजून ते कोणी नाही.
चालतं, ठीक आहे. यांचं काय सांगता?
यांचं 1,05,000. 5,000.
1,05,000. बरं, ठीक आहे. मित्रांनो, यांची 1,05,000. हे पण दाताला पूर्ण असतील हा?
करदात.
करतात का? बरं, इकडे यांचं काय सांगता?
यांचे 91,000.
91,000. दाताला 6.
हा, सहा सहा दात.
बरं, यांचे 91. काय लागली का मागणी? नाही अजून?
मागता यांना 61-62ला.
किती पण? 61-62ला मागताय. काय अपेक्षा आपली?
71ला आलं.
71ला. बरं, तू एकटा आहे काय तिकडे?
हो.
बरं, यांचं काय सांगता?
31,000.
31,000. बरं, ठीक. मोबाईल नंबर सांगा.
7264094010.
726409 4010.
4010.
नाव सांगा.
भूषण राजेंद्र चौधरी.
भूषण राजेंद्र चौधरी. मित्रांनो, यांची दावण आहे. यांचा नंबर राहिला घ्यायचा फक्त. अखिल शेठचा तो नंबर घेऊन घेतो. मित्रांनो, लाईव्हमध्ये नंबर तुम्ही लिहून घ्या. बरोबर, 2 मिनिटं पुस्तक. मोबाईल नंबर सांगा तुमचा. मोबाईल नंबर राहिला.
अखिल भाऊ व्यापारी.
अखिल भाऊ व्यापारी, जापी शिरदाना.
हो, 8830 8899.
बर, 8830
8899.
डबल डबल 18 99.
8899.
8830 8899.
99.
चालेल, ठीक आहे. मित्रांनो, मीना म्हैस बाजार. ओके मित्रांनो, आज वातावरण थोडं बऱ्यापैकी दिसतं. थंडीचा मोबाईल तर काही गरम होणार नाही. मस्त व्हिडिओ बनवतो आकाश भाऊ, धन्यवाद भाऊ. भागवत सूर्यवंशी दादा नमस्कार, धन्यवाद. कमेंट शेतकऱ्यांच्या. मित्रांनो, आपला खास फोकस शेतकऱ्यांवरती असणार आहे. तर हे पण व्यापारी दिसत आहे. बाजार वगैरे आवरले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. हा, इकडे आनंद शेठ, हे आपले आनंद संजय पवार आहेत, ते आनंद खेळाचे. नमस्कार.
हो दादा, राम राम.
बरं, काय किंमत सांगता?
काय नाही, स्वस्त आहे, 55,000 रुपये.
स्वस्त आहे, 55,000.
हो, एक चार दात, एक सहा दात.
दाताला? बरं, याची लंपी सुकली का आता ही?
सुकली सुकली, गेलं गेलं त्याचं काही करा.
गेलं का याचं?
हा,
मित्रांनो, 55,000 रुपये सांगताय. दाताला किती म्हणले?
एक चार दात, सहा दात.
4 दात, 6 दात. 4 कुठला आहे तो का?
हा सहा दात आहे.
हा 4 आहे, तो 6 आहे. बरं, गाड्या चालतंय का?
गाड्याला क्लिअर आहे, किती बी भरून घ्या, किती बी भरून घ्या.
किती बी? बरं, ठीक आहे. मित्रांनो, गाड्याला क्लिअर आहे. मोबाईल नंबर सांगा शेठ.
96 37 0 11 44.
96 37 0 11 का?
हो, जोड दोन
11 44. हा,
आगरीमध्ये दोन.
शेवट 2.
हो,
बघा, 96 37 0 11
37 0 11 44 2.
44 2. चालेल. संजय पवार. हा, ठीक आहे.
हो.
मित्रांनो, तुम्ही शेतकऱ्यांचे बैल सांगताय, पण भाऊ नमस्कार. शेतकऱ्यांचे बैल कमी राहतील, कारण की बघा विषय असा आहे, शेतकऱ्यांनी सध्या तर बैल घेतलेले आहेत आणि जे विकायचे होते आता मागच्या सीझनमध्ये विकलेले आहेत है ना. आता तुम्ही बाजार बघू शकतात, बाजार मोकळा मोकळा आहे, तरी पण दाखवू. भाऊ व्यापारी का?
हो या, आम्ही डांगर आणले.
कुठले? डांगोरण्याचे. ये आपलं शिंदखेडा डांगोर ना?
हा, शिंदखेडा शिंदखेडा.
बरं, हो. काय किंमत सांगता?
सांगायची 48 आहे, पण कमी जास्त करून देऊन टाकू.
हां, बघू बघू ना बैल.
एक शिक्का एक
सांगायला 48 आहे,
हा, ती कमी जास्त करून देऊन टाकू.
कमी जास्त करून देऊन टाकशाल. बरं, कामाची सगळी गॅरंटी राहील?
हो सर, कालच काम केलं त्यांनी, शेऱ्या पाडल्या त्यांनी.
शेऱ्या पाडल्या का? बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
7588 511266.
7588 511266. तुमचं नाव?
विनोद वसंत मोरे.
विनोद वसंत मोरे. चालतं, ठीक आहे. डांगुरण्याचे मित्रांनो हे. तर आता हे बघा, हे असे बैल हे काय आपले कामाचे नाही बऱ्यापैकी. हां, ठीक आहे, चला तुम्हाला इकडे दाखवतो अजून. हे पण व्यापाऱ्याचे दिसत आहे. तुम्ही शेतकऱ्यांवरती फोकस सांगताय, पण शेतकरी दिसायला पाहिजेत. इकडे ही पण व्यापाऱ्याची जोड दिसते. भाऊ शेतकरी का व्यापारी? शेतकरी. कुठलं गाव? उडाना गोताना. बरं, काय किंमत सांगता बैलाची?
31,000.
बघू द्या ना. 31 का? मित्रांनो, 31,000 रुपये सांगायची किंमत आहे. बाजारात लागली काही मागणी?
हा, 15 15.
15मध्ये. हा इकडचा डोळा दिसतो का त्याला?
हा, नाही, बुरा पडलेला आहे तो.
बुरा पडलाय का? बरं मित्रांनो, तो एक डोळा बुरा आहे, एक डोळा ठीक आहे. 15,000ला मागितली. काय अपेक्षा आहे आपली?
आपले
20 पर्यंत अपेक्षा आहे. बरं, मोबाईल नंबर सांगा.
93 25 75 75 48 92.
93 25 75 48 92. तुमचं नाव?
भरत संतोष बाबू.
भरत संतोष बागुल. उडा ना? बरं, ठीक आहे. इथे दिसत आहे मित्रांनो, सगळीकडे जवळ दिसत आहे, बऱ्यापैकी व्यापारी दिसत आहे. हो, तुम्हाला गाडीतून व्हिडिओ लिहिला का? जा तुम्ही आधी. हे व्यापारी आहे का शेतकरी आहे? हे बघा, आता सजवले असं तर गजरे बिजरे लावून व्यापारी दिसत आहे. एक बैल एक नंबर याच्यामध्ये. त्यांचं चालू आहे तिकडे सौदा. ठीक आहे, झाला. आपण तुम्हाला इकडे दुसरं दाखवू. हे पण व्यापारी आहे. कमेंट करत चला, कुठून कुठून पाहत आहे, किती जण पाहत आहे? 31 जण पाहत आहे, फक्त 8 लाईक आहेत. मित्रांनो, लाईक वाढवा, लाईक खूप कमी दिसत आहे. हे बैल शेतकऱ्याकडचेच आहेत, पण आता विचार आपण व्यापारी दिवसा हात घालता येते.
व्यापारी दिसत आहे. भाऊ कुठले?
दोंडाच्या.
दोंडाचा. किती बैल आणले?
एकच आहे आज.
एकच आणलाय.
हां, सीझन कमी झाला.
सीझन कमी झाला म्हणून का? बरं, काय किंमत?
त्याच्याकडे 20,000 सांग.
20 सांगायची. हा, लागली बाजारात काही मागणी?
हां, 15ला मागत.
हां, 15 मागितलं का?
15ला मागवतो.
ठीक आहे, चालेल. मोबाईल नंबर सांगा.
95 29 23 92 92 57.
95 29 23 हां 92 57. तुमचं नाव?
दिनेश कागणे.
दिनेश कांग.
कागणे.
मित्रांनो, लाईव्ह करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की समजा एखादी जोडी तुम्हाला किंवा एखादी बैल तुम्हाला आवडला, पण मग जोपर्यंत व्हिडिओ एडिट करतो, व्हिडिओ अपलोड होतो, जवळपास 1-1.5 तास लागून जातो त्या गोष्टीला, तोपर्यंत तो माल विकला जातो. जर समजा तुम्हाला एखादी इथं आवडला, तो जो नंबर देतोय मोबाईल नंबर, तुम्ही लगेच त्या माणसाला फोन करा की आम्हाला ही जोडी आवडलेली आहे, त्याचा लाईव्ह सौदा करा आणि त्याच्यानंतर नाही तुम्ही लगेच बाजारामध्ये या, जवळ असणार तर, आणि त्याला इसा टाकून द्या, म्हणजे तो बैल तुमचा बांधलेला राहील. हो है ना, म्हणून लाईव्ह घेतलेलं आहे.
हॅलो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
किती बैल? दोन बैल का आपल्याकडेच?
हा, दोन बैल.
बरं, काय किंमत सांगता?
सांगा 50,000.
सांगा 50. बरं, लागली बाजारात काही मागणी?
हा.
काही मागितले का?
हा, मागितलं मागितलं.
कितीपर्यंत मागताय?
36, 35, 36.
36-35 मागताय. सध्या सीझन बी नाही ना.
हा.
बरोबर. मित्रांनो, 35-36ला मागताय, 50 सांगायचे आहेत. काय अपेक्षा आपली?
आपण आपल्या 40, 40 मा, 40 मा खड्डपाळापासून.
40 पर्यंत खड्डा पडायला पाहिजे. बरं मित्रांनो, 40 मध्ये खड्डा पडायला पाहिजे, एवढं थोडं अशी अपेक्षा आहे.
हा, थोडं थोडं. 1000 रुपये त्याला.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
हा, मोबाईल नंबर का?
मोबाईल नंबर
हा, 82 08 17 26 10.
82 08 17 26 10. तुमचं नाव?
दंडाना, दंडाना, शिसगाव दंडाना.
गाव चिचगाव दंडाना. तुमचं नाव?
हा, दुर्योधन नाना, दुर्योधन नाना.
दुर्योधन नाना. बरं, तर हे बघा जोड्या वगैरे आहेत. आता मध्ये कसं असतं, बऱ्याच जण बाजार यायचे नेमकं सीझनचे बाजारात नाही आहेत, म्हणून बाजार कमी आहेत. बघू शकता तुम्ही, गर्दी नाही, नाहीतर पूर्ण तिकडचा तो समोरचा तिकडचा पूर्ण पट्टा फुल भरलेला असतो. ही जोडी चांगली दिसते, जोडी बघा एक नंबर दिसते. दादा कुठलं गाव?
खर्द, खर्द.
खर्द, दोंडाचा खर्द. बरं, शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. मित्रांनो, दोंडाच्या खर्दाचे. मित्रांनो, ते आता सौदा चालू आहे त्यांचावाला. यमुना सूर्यवंशी यावलून पाहत आहे. सोमाप्पाची दावण नक्कीच दाखवेल, तिकडे जाईल मी म्हैस बाजारामध्ये दाखवेल. बाबाला कमेंट केलाय यमुना ताई तुम्ही म्हैस बाजाराबद्दल. ठीक आहे, सोमाप्पाची दावण दाखवल. राम राम भाऊ, प्रथमेश भाऊ.
इकडे हे दिसत आहेत. तुमची गाडी कुठे गेली? मग व्यापार कधीपासून सुरू केला?
व्यापार नाही करत आम्ही.
व्यापार नाही हो, शेतकरी आहे आम्ही.
असं आहे का?
व्यापारी नाही.
मी तुम्हाला ओळखतो, तुम्ही मला ओळखत नसणार असं मला वाटतं. आपण प्रकाश शेटकडे दोघांच्या आपल्या गाड्या, माझी बी मेगा होती.
मेगा एक्सेल, आमची मेगा एक्सेलच आहे.
तुमची मेगा एक्सेल होती, माझ्याकडे मेगा होती, बरोबर?
हा.
हो मित्रांनो, आम्ही म्हणजे अगोदर माझ्या गाडी होती छोटा होती, तो आम्ही सोबत चालायचो MIDC ला. काय किंमत सांगताय?
70.
70,000. दाताला कसं काय बैल?
दाताला भारी.
म्हणजे पूर्ण झाले का? काय दिसत नाही वाटतं.
आता टीव्हीला लागलं का तुम्ही?
हा करदात, हो करदात.
कोणती कोणती टीव्ही चॅनल?
Khandeshi Farmer channel आपला स्वतःच आहे.
असं आहे का?
हो बरं.
चालेल.
काय 70,000 म्हणताय?
हा.
लागली बाजारात काय मागणी?
हा, लागले 55 पर्यंत लागले.
55 पर्यंत लागली. काय अपेक्षा आपली?
आता 65 पर्यंत आहे.
60-65. कामाची बोली सगळी होईल.
हा, काम आहे सगळं.
तुमचं नाव सांगा.
राजेश गावडे.
राजेश गावडे. तुम्ही रानमाळ्याचे का मोडीचे?
रानमाळ.
रानमाळ्याचे ना? बरं, मोबाईल नंबर सांगा.
9359 43 596 43 540 40.
93 596 43 5 40. मित्रांनो, रानमाळ्याचे जवळपासचे कोणी असणार तर जोडी बघून घ्या. माळवी गोरे दाखवू. ओके, चला आता माळवीकडे हे बघा. माळवी इकडे बघू शकता तुम्ही भाऊ. चला आता इकडे पण राहुल भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती बैल आणले आज?
दोनच बेल.
दोनच बैल आणले. काय बात आहे, 8-10 बैल राहायचे, आता दोन दोन बैल सीझन हाफ आहे म्हणून.
हा, तर
काय किंमत?
यांची 45,000 रुपये.
45,000. मित्रांनो, यांची किंमत 45,000 आहे. व्हिडिओ तसे तसे लोकांना पाठवा. तुम्ही 23 लोक पाहत आहेत, तर म्हणजे 23 लोकांनी जर 5-5 लोकांना जरी पाठवलं, त्याच्यात जर 2-2 जणांनी जरी पाहिले तरी मित्रांनो आपला व्ह्यू जास्त प्रमाणात जाईल, चांगला प्रमाणात. दीपक पाटील नमस्कार भाऊ. ठीक आहे, काय म्हणले किंमत त्याची?
यांची 45,000 रुपये.
45. कामाची बोली सगळी दाताला पूर्ण होतील.
सर्व कामाची गाडी वखर. हो, दाताला करतात करतात.
करतात करताय. मित्रांनो, सगळ्या कामाची बोली मस्त. गावरान गोरे आहेत.
पांजे पाचडा करा रे.
मोबाईल नंबर सांगा.
8888107617, राहुल कोट दोन.
88 88 10 76 17, राहुल कोळी, दोंडायचा.
76 17.
बरं ठीक आहे. हे पण दोंडाचे सगळे रेबिनवाले दोंडाचेच वाटतं. मित्रांनो, सगळे बैलांना जे रिबीन दिसत आहे शिंगाला बांधलेले, सगळं दोंडाचा ब्रँड आहे बघा तुम्ही. भाऊ एकच जोडी आणली दादा तुम्ही?
सात बैल आहे.
7 बैल आपल्याकडे. अरे वा मित्रांनो, यांच्याकडे 7 बैल आहेत. 7 पैकी आधी पहिल्या जोडीची किंमत काय सांगता?
बैल.
51,000. बरं, हिची काय सांगता? हिची 35,000. बरं मित्रांनो, तिची 51,000 आहे त्या जोडीची. हिची 35,000 आहे. हिची काय सांगता?
52,000.
हिची 52,000. बरं, मोबाईल नंबर सांगा.
99234.
99234 77814.
77814.
तुमचं नाव?
पिंटू धनगर.
पिंटू धनगर. दोंडाचाच ना? लाईव्ह टाईम हा व्हिडिओ संपला का? अजून फक्त 10 एक मिनटं थांबा. मी बैल बाजार कव्हर करतो, नंतर तुम्हाला लगेच म्हैस बाजारचा. अगोदर मी शेतकऱ्यांचा बाजार कव्हर करेल, नंतर मग तुम्हाला मी दुसरा बाजार कव्हर करून दाखवेल. दादा, शेतकरी का व्यापारी?
शेतकरी भाऊ.
कुठलं गाव?
रामपातारा कर कसा?
हां, साधा प्रकाशा. बरं, काय किंमत?
80,000.
80,000. मित्रांनो, साधा प्रकाशाचे 80,000. सिद्धार्थ कोठावते, लय दिवसापासून कमेंट नव्हती भाऊ. सिद्धार्थ भाऊ, आज आली तुमची कमेंट. नमस्कार. काय म्हणले किंमत?
80,000.
80. लागली बाजारात काय मागणी?
मागणी झाली 61.
61ची. काय अपेक्षा आपली फायनल?
फायनल आहे 70.
70. मोबाईल नंबर सांगा.
93 59 37 37 86 49.
93 59 37 86 49. तुमचं नाव?
सुभाष गोसावी.
हा, सुभाष गोसावी.
सुभाष गोसावी.
साधा प्रकाश. हा, प्रकाश होते ना? चालेल भाऊ. राम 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 राम. जीवाचं पाखरू. वा वा वा, जीवाचं पाखरू. गाड्या येत आहे मित्रांनो आता बघा थोडं. दादा नमस्कार. थंडीचा मोसम आहे म्हणून लोक लेट येऊ राहिले. तर चला अजून तुमच्या मला म्हशींच्या लय कमेंट येऊ राहिल्या. म्हैस हे आपली का?
आपली
बरं, म्हैस बाजाराची कमेंट नक्की दाखवतो. एवढा 2-3 जोड्या दाखवतो.
बस आता
काय किंमत आहे शेठ?
यांची सांगायची 42,000.
सांगायची 42.
हा, दादाला करतात गोरे.
दाताला
चॅनल तर्फे आले तर 32 हरलाच देऊ.
32 हजारलाच का?
हा हा, करतात.
करतात या मित्रांनो, करतात हे.
गाडी वगैरे किलर आहे.
चॅनल मार्फत आले तर 32 देऊन टाकतील. एकच जोडी का?
हा, एकच.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
91 72 10 20 54.
9172102054.
समाधान नेरकर बिलाडी.
बिलाडी, समाधान नेरकर.
काय द्यायचे? हा?
नाही ना.
तर बैल बाजार हा होता मित्रांनो जो तुम्हाला, तर बैल बाजार हा आहे धुळ्याचा स्वस्त बैल बाजार आहे. महाग नाही आहे जास्त है ना, कारण की क्वालिटी पाहून किंमत राहील मित्रांनो प्रत्येक गोष्टीची. तुम्ही कुठल्याही बाजारात जा, जशी क्वालिटी तशी किंमत है ना. क्वालिटी म्हणजे फक्त मित्रांनो देखण्यापणा नाही, तर क्वालिटी म्हणजे कामाची गॅरंटी. दादा नमस्कार. <laughs> कामाची गॅरंटी बरं का, कामाला कसं काय बैल हे महत्वाचं देखण्यापेक्षा. तर जशी किंमत राहील तशी त्याची कामाची बोली राहील. आता इकडे शेतकरी दिसत आहे, यांना विचारू आपण. कुठलं गाव? कुठलं गाव? नकान. बरं मित्रांनो, नकानाचे शेतकऱ्यांची जोड आहे. जोड बघा गावरानी, बघून घ्या शॉर्ट शॉर्ट लास्टमध्ये. गोरे दाखवा दादा. भाऊ, या बाजारात गोरे वगैरे नाही असे पकड बैल तुम्हाला म्हणजे अशी अशी बैल बघायला भेटेल, दाताला पूर्ण वगैरे. गोऱ्यांचा बाजार नाही आहे हा, हा डायरेक्ट कामाच्या बैलांचा बाजार आहे. काय किंमत सांगताय?
55,000.
55. बरं मित्रांनो, 55,000 रुपये किंमत सांगताय. काही लागली बाजारात मागणी?
मागणी लागली.
कितीची?
52,000.
52. जवळच लागली म्हणजे मागणी. बरं, काय अपेक्षा आपली? नमस्कार नमस्कार. हो हो, आलो, हा आलो, चला. काय अपेक्षा आपली?
शेवटी 54 पर्यंत द्यायचे.
54.
54, 54, त्याच्या कमी नाही.
बरं, कामाची बोली सगळी राहील ना?
हां, एकदम कम्प्लीट.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
9764.
9764.
39 39.
39.
72 32.
72 32. तुमचं नाव?
भगवान पाटील.
भगवान पाटील. चालेल, ठीक आहे. मित्रांनो, नकानाची जोडी. तर लास्टमध्ये जोडी दाखवली. संतोष कारपे, जय शिवराय भाऊ, जय शिवाजी, जय भवानी. त्याच्यानंतर अजून कमेंट कोणाकोणाचे मित्रांनो लास्टमध्ये आता फक्त सांगून द्या कोण कोण कुठून पाहत आहे. आपला लाईव्ह बैलांचा संपलेला आहे. त्याच्यानंतर मी आता म्हैस बाजाराकडे चाललो आहे. मग तुम्हाला म्हशींचा लाईव्ह वेगळा राहील, तोपर्यंत चॅनलला जाऊ नका, नोटिफिकेशन तुम्हाला देऊन जाईन. हा थोडा कट करेल, नंतर तुम्हाला म्हशींचा लाईव्ह दाखवेल है ना. मक्का वगैरे चालू आहे बाजारामध्ये. मक्का दाखवून नका थोडा, काल आलो होतो मक्कामध्ये, मक्काचा लिलाव पाहिला काल. तुम्ही बघू शकता मक्काचा जो शेतकऱ्यांना भाव चालू आहे, हा भाव चालू आहे मित्रांनो 20, 21, 22 आणि 23, हायस्ट 23 पर्यंत मित्रांनो भाव होता चांगला बघून चांगला मक्का. नवनाथ भाऊ नाही डोंगरी पाहत आहे, पहिलीच कमेंट आली नाही डोंगरीची. बाकी कुठून पाहत आहे. मक्काचा भाव लक्षात ठेवा, चांगला मक्काला 22-23 चालू आहे आणि जो खराब मक्का असेल, वला असेल किंवा थोडी घाण असेल तरी त्याला 20-21 चालू आहे. <coughs> तर चला मित्रांनो, जय खानदेश, जय महाराष्ट्र.